गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये व परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये खेड तालुक्यातील शिरवली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे छत सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास कोसळले. महत्त्वाचे म्हणजे पहिली ते सातवी इयत्तेपर्यंत ही शाळा आहे. पूर्व प्राथमिक शाळा असल्यामुळे नियमाप्रमाणे पाच वाजता शाळा सुटली आणि अवघ्या काही वेळातच शाळेच्या इमारतीचं छत कोसळले. यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. त्या वर्गखोलीत जवळपास अठ्ठावीस विद्यार्थी त्या दिवशी हजर होते. मुसळधार पावसात शाळा सुटल्यानंतर लगेच छत कोसळलं, त्यामुळे मोठी दुर्घटना मात्र टळलेली आहे. घाबरलेल्या पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय देखील घेतलाय.
काल आमची प्राथमिक शाळा नंबर एक, शिरवली नंबर एक ही काल पडली. ह्या शाळेचा आम्ही नादुरुस्त म्हणून जवळजवळ दोन हजार तेराला प्रस्ताव दिलेला आहे नादुरुस्त शाळा दुरुस्त करण्यासाठी जिल्हा परिषदेकडे, पण जिल्हा परिषदेने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम असा झाला काल ती शाळा मोडली. सुदैवाने काल तिथं एखादं मूल नव्हतं म्हणून, नाहीतर झालं असतं तर त्या मुलाचं किंवा त्यात असलेल्या मुलांचं जीविताला धोका होता. आम्ही जिल्हा परिषदेला जे क-, ह्या बाबतीत सांगितलं होतं, पण जिल्हा परिषदेने केलेल्या दुर्लक्षामुळं जर काही घटना घडली असती तर त्याला जबाबदार सर्वस्वी जिल्हा परिषद राहिली असती.
किती मुलं शाळेत येत होती साधारणतः?
हा तीस.
तीस मुलं. ओके.
काल शिरवली शाळा नंबर एक ही पावसामुळे काल कोसळली आणि त्या दुर्घटनेत आमच्या मुलांचं जर काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण, त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असं आमचं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.